वाचलं तरी तुम्हाला ते तुमच्याकडून वाचून मी घेणारच आहे. तर तुम्ही सगळे आलात त्याबद्दल सर्वप्रथम धन्यवाद आणि सर्वांचे आभार. तर हे जे पुस्तक आहे, हे पुस्तक साकारलं आलं खरं तर त्या इंडियाच्या टेकडीवरती आलेलं आहे. म्हणजे जरी याच्यातली माळींची दुर्घटनेची एखादी कविता असेल ती तिथं सुचलेली आहे आणि ती इथं याच्यात आली. फक्त यातली एकच अडुसष्ट क्रमांकाची जी कविता आहे जी खरं खरं सांगतो की तिचं एक वैशिष्ट्य आहे मुद्दाम, कारण असं की ती काही इंडियाच्या टेकडीवरची कविता नाही आहे, तर ती त्या दिवशी सन्मिता घड्या घालत होती आणि तिचे वडील म्हणजे माझा भाऊ कौतुकाने मला व्हिडिओ, सध्या सोय आहे व्हॉट्सॲपवरती व्हिडिओ कॉल लावल्याचे दाखवत होता. तर मला वाटलं एक कविता कमी पडत होती. पुस्तक प्रकाशन करायचं म्हटलं तर काय अडचणी असतात, ते काय करावं काय करावं, सत्तर आणायच्या कविता म्हटल्यानंतर ती अडुसष्ट क्रमांकाची कविता त्या टाकली. ती अशी कविता आहे बघा ती, हां तर ती त्या घडीवरून सुचलेली कविता आहे की घडी घडीला घडी व्यवस्थित बसावी लागते. इथपर्यंत ठीक होतं, पण मला कळायला साहित्यिक टच आला पाहिजे, कारण लोक सन्मिताने घातलेली घडी कोण पाहणार नाही. ही घडी महत्वाची, म्हणून मी पुढच्या दोन ओळी केल्या की विस्कटली तरी पुन्हा सावरावी लागते आणि मग ती कविता बनली. तर कवितेचा जन्म होतो वेगळ्या गोष्टीसाठी आणि ती शेवट तिचा वेगळ्या पद्धतीने होतो. तर अशा पद्धतीने या सगळ्या कविता बनत गेलेल्या आहेत. यातली कोणती कविता तुम्ही घ्या की याच्यात एक थोडासा मी अर्थ देण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे काहींना असं वाटेल म्हणजे बा ही कविता अशी आहे, चहासारखे विलक्षण पेय दुसरं कोणतं नाही. मला चहा खूप लागतो प्यायला, अनेक जण पिऊ देत नाही, मिसेस पिऊ देत नाही, घरचे पिऊ देत नाहीत, कारण डायबिटीस आहे. आणि म्हणून ही ओळ सुचली, पण मला कळलं याला अजून एक साहित्यिक टच बसला पाहिजे पुढं, म्हणून पुढच्या वेळी अशा आहेत कदाचित कदाचित तिसऱ्याला आठवेल चौथं काही. आणि त्याला चित्र दिलेलं आहे मी खास मद्यपीचं, की थोडंसं एक वेगळं गमतीशीर आलं पाहिजे म्हणून. तर कवितेची सुरुवात वेगळ्या अर्थाने होत होती, शेवट वेगळ्या अर्थाने होत होता. अशा पद्धतीने या कविता केलेल्या आहेत. कदाचित त्याच्यात खूप मोठा भावार्थ असेल असं नाही, पण समजेल उमजेल अशा त्या कविता आहेत. खूप काही बोलायचं आहे पण ताटं वाढलेले आहेत आणि तुम्हाला सगळ्यांना जेवायचं आहे. नाही तुम्ही म्हणाल कवी बोलतोय, मला काय मी सात वाजे तरी थांबणार नाही, तर तुम्ही थांबू शकणार नाही. त्यामुळे मी माझं एक छोटंसं मनोगत थांबवतो. तुम्ही सगळे आला, धन्यवाद.